नमस्कार मित्रांनो, स्वस्तिक ट्रेडिंगमध्ये स्वागत आहे. आज आहे 11 जानेवारी. आपण ट्रेड करणार आहोत सिल्वरमध्ये. कॅन्डल टाइम आहे 18 वाजून 15 मिनिटं. लो लक्षात घ्या पटकन, 272 170. सेलिंगची ऑर्डर आपण 72 170 आहे, 165 टाकून घेऊया. सिल्वरची आपण एंट्री लावून ठेवलेली आहे. तोपर्यंत अजून एक मला क्रूड ऑइलमध्ये पण सेलिंग दिसत आहे. नाही वाटत आहे इथे. 39चा लो आहे कॅन्डलचा.
60 39 35 वरती आपण ठेवणार आहोत. 60.35 वरती, 60.35ला ऑर्डर पडली वाटत. नेटला काय झालंय इथे पाहू शकते. 60.35ला आपण सेल एंट्री ठेवलेली आहे आणि सिल्वरची पण आपण सेलिंगला ठेवलेलं आहे. तुम्हाला दाखवतो म्हणजे तुम्हाला लक्षात येईल चार्टवरती. टेंटेटिव्ह देतोय तुम्हाला, म्हणजे असं काही त्याच्या आसपास यायला पाहिजे. ठीक आहे ना, तुम्हाला समजेल. सिल्वरचं पण करून ठेवतो. इथे पाहू शकता तुम्ही हे टार्गेट आणि एंट्री पॉईंट मी असं लावून ठेवलेलं आहे तुम्हाला लक्षात येण्यासाठी. ओके, आणि क्रूड ऑइलचं पण दाखवतो तुम्हाला, ड्रॉइंग केलेलं आहे.
हे पहा, इथं असं मी केलेलं आहे ड्रॉइंग. ते व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, आपण बघूया ॲक्टिव्ह होत आहेत का पोझिशन आपल्या कोणत्या दोन्हीपैकी एक. ओके मित्रांनो, व्हिडिओमध्ये थांबल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही पाहू शकताय आपलं जे टार्गेट दिलेलं होतं आणि पोझिशन ॲक्च्युली ॲक्टिव्ह होऊन पॉझिटिव्हला आली. थोडंसं लेट मी पॉज काढला आणि सिल्वरमध्ये पण आपल्याला जबरदस्त प्रॉफिट इथं असं दिसत आहे 9,000चा. आणि सिल्वरमधला प्रॉफिट आपण ताबडतोब बुक करूया तुमच्या समोर. इथे तुम्ही पाहू शकता 72,165ला आपली एंट्री होती आणि तुमच्या समोर बुक. क्रूड ऑइलचा जो ट्रेड आपण घेतलेला होता तो दाखवतो मी तुम्हाला व्हिडिओमध्ये. जे टार्गेट 1 दिलेलं होतं तिथे टच करून तो पुन्हा वरती पळालेला आहे. सिल्वरमध्ये जबरदस्त ट्रेड झालेला आहे आजचा कमोडिटीमधला. क्रूडला आपण जरा वेट करूया, काय होते बघूया. क्रूडमध्ये पण एक स्पाइक जर आला तर आपण डायरेक्ट बुक करणार आहोत. दाखवतो इथे चार्टवरती पुन्हा एकदा क्रूड ऑइल.
इथे पाहू शकता. थोडा वेळ वेट करूया काय होतंय. टार्गेट 1 पर्यंत वगैरे आला तर आपण डायरेक्ट बुक करणार आहोत. तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. 1000चा प्रॉफिट परत दिसत आहे. रेट आता परत खाली येतोय आपल्या. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहिल्याबद्दल धन्यवाद. आपण क्रूड ऑइलचा ट्रेड जो घेतलेला होता तो आपण होल्ड केलेला आहे आणि तो आपण उद्या कॅरी करणार आहोत. आणि त्याचबरोबर आपला जो सिल्वरचा जो प्रॉफिट आपल्याला झाला होता तो आपण बुक केलेला आहे. ओके, तिथून किती खाली गेलेला आहे हे तुम्ही पाहू शकता तुमच्या चार्टवरती. ओके, हे पहा. आणि क्रूड ऑइलला सुद्धा आपण प्रॉफिटचं म्हणजे प्रॉफिट आलेलं पण होतं आणि फर्स्ट टार्गेटला तो येऊन पण गेलेला आहे. पण तरी पण आपण तो होल्ड केला की पुढे कुठपर्यंत जाणार आहे त्याच्यासाठी. तर इथे तुम्ही पाहू शकता ऑलरेडी फर्स्ट टार्गेट मीट झालेलं होतं, त्यामुळे हा कॉल आपला सक्सेसच आहे. पण मी फक्त कॅरी फॉरवर्ड केला होता की प्रत्येक वेळेस मोठी रॅली मिळेल असं नाही होत. त्याच्यामुळे आपण 1:1चं आपण जे टार्गेट मी तुम्हाला दरवेळेस सांगतो, तर इथे तुमचं 1:1चं टार्गेट अचीव झालेलं आहे. आणि तरीसुद्धा मी अजून त्याला उद्यासाठी मी तुम्हाला हा होल्ड करून ठेवणार आहे. उद्या सकाळी आपण ह्याचं बघूया, ह्याच्यामध्ये काय होते, प्रॉफिट होतंय का काय होते. बद्दल धन्यवाद. क्रूड आपलं प्रॉफिटमध्ये आलेलं आहे. बघूयात आजच आपल्याला प्रॉफिट आला तर आपण बुक करून सोडून देणार आहोत त्याला. ह्याची एंट्री 60.35ला होती सेलिंगची, इथे बघू शकता तुम्ही.
1800चा प्रॉफिट आहे. आपण स्टॉप लॉस लावून ठेवलेला आहे आणि ट्रेड एक्सटेंड केलेला आहे उद्यासाठी. 60:40चा आपण स्टॉप लॉस लावलेला आहे. हा उद्या आपण आत्ताही बुक करू शकतोय, पण ट्रेड मी उद्याच्याला घेऊन जाणार आहे. उद्या कंटिन्यू हा व्हिडिओ बघा काय होत आहे ते.
आखिर 2 कृष्णा ने अपनी शादी की तैयारियां शुरू हो चुकी। घर और भी रोशनी कर क्या आज कृष्णा का डिवोर्स होने वाला था?
जे आपण टार्गेट लावलं होतं सेकंड, ते आपण प्लेस करून ठेवूया.
आज
5980
क्या?
बघून ठेवा, स्क्रीनशॉट करून ठेवा. उद्या व्हिडिओ कंटिन्यू बघायला मिळेल.
सुन कृष्णा।
ट्रेड प्रॉफिटला आहे. हा व्हिडिओ आता स्टॉप करतोय मी, उद्या बघा तुम्ही. धन्यवाद.